जय जय गुरुदेव दत्त. आपण रोज देवाची पूजा करतो, नमस्कार करतो आणि कपाळावर टिळा लावतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा टिळा आपण कपाळावरच का लावतो? त्याचा रंग, त्याचं ठिकाण, त्याचं औषधी आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे? आज आपण पाहणार आहोत टिळ्याच्या मागचं गूढ श्रद्धेच्या दृष्टिकोनातून आणि विज्ञानाच्या नजरेतून. हिंदू धर्मात टिळ्याला विशेष महत्त्वाचे स्थान आहे. प्रत्येक संप्रदायाचा वेगळा टिळा असतो. वैष्णवांचा ऊर्ध्वपुंड्र, शैवांचा त्रिपुंड, ब्राह्मणांचा चंदन टिळा वगैरे. टिळा लावल्याने कपाळावरचं ajna chakra सक्रिय होतं, ज्याला तिसरा डोळा किंवा आध्यात्मिक दृष्टिकोन असंही म्हटलं जातं. हा टिळा आपलं मन स्थिर करतो, एकाग्रता वाढवतो आणि आध्यात्मिक उन्नतीस मदत करतो. आपल्या कपाळाच्या मधोमध असते पायनल ग्रंथी, जी मेंदूचं संतुलन आणि झोप नियंत्रित करत असते. टिळा लावल्यामुळे या भागावर थोडा दाब येतो, ज्यामुळे त्या भागातले स्नायू सक्रिय होतात आणि मानसिक शांती मिळते. हळद, चंदन किंवा कुंकवाचा टिळा लावल्यास थंडावा मिळतो आणि उष्णतेपासून संरक्षण होतं. तर चला पाहूया टिळ्याचे काही प्रसिद्ध प्रकार आणि त्यांचे अर्थ. कुंकू टिळा सौभाग्याचं प्रतीक, स्त्रियांचा टिळा मंगळ, प्राणशक्ती. चंदनाचा टिळा ब्राह्मण आणि विद्यार्थी यांच्यासाठी, शांती आणि शुद्धतेसाठी. हळदीचा टिळा औषधी महत्त्व, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. भस्म टिळा शैव परंपरेत वापरला जातो, संसारापासून वैराग्य दाखवतो. प्रत्येक टिळा एक संदेश देतो. त्याचा रंग, रचना आणि पदार्थ यांचं गूढ आहे. आजकाल काही लोक टिळा लावायला लाजतात, त्याला मागासलेपणाचं प्रतीक समजतात, पण सत्य तर उलट आहे. टिळा हा आपल्या शरीरासाठी फायद्याचा आहे आणि तो आपल्याला आपल्या मूळ ओळखीची आठवण करून देतो. टिळा म्हणजे श्रद्धेचं प्रतीक आणि वैज्ञानाचं सूक्ष्म भान. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा केवळ अंधश्रद्धा नाही, तर आरोग्य, मन आणि आत्मा यांचं गूढ रक्षण करणारी एक सोपी आस्था आहे. अशा श्रद्धा आणि विज्ञानाच्या संगमातल्या गप्पांसाठी सोपी आस्थाला नक्की सबस्क्राईब करा. जय जय गुरुदेव दत्त.